नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण आपल्या सोयाबीन आणि कापसासह कांदा, तूर आणि टोमॅटो पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. सोया तेल आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली आहे. मात्र सोयाबीन अद्यापही नऊ पूर्णांक अठ्ठ्याऐंशी डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान होतं. देशातही प्रक्रिया प्लांटचे भाव हे पन्नास ते शंभर रुपयांनी कमी जास्त होताना दिसत आहेत. बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना मिळणारा सरासरी भाव आजही कायमच होता. आज सोयाबीनचा भाव बहुतांशी बाजारांमध्ये तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात कापसाच्या बाजारावर सध्या आवकेचा दबाव आहे. आवक सध्या शिगेला पोहोचलेली आहे. दोन लाख गाठींपेक्षा रोजची आवक आपल्याला दिसून येते. देशातील बाजारात सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान कापूस विकला जातोय. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाचे भाव दबावातच आहेत. शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे अडुसष्ट सेंट प्रति पाऊंडवरच बंद झाले होते. याचाही दबाव देशातील कापूस बाजारावर दिसून येतोय. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याच्या भावात झालेली पडझड मागील काही दिवसांपासून थांबली आहे. कांद्याचे भाव स्थिर दिसत आहेत. बाजारातील कांदा आवक मात्र काही प्रमाणात वाढताना दिसते, तर उठावही चांगला आहे. त्यामुळे कांद्याला बाजारात सतराशे ते बावीसशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कांद्याची भाव पातळी मागील काही दिवसांपासून कायम दिसते. पुढील दोन आठवड्यानंतर देशातील कांदा आवक आणखी सुधारू शकते असा अंदाज देखील कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात सध्या टोमॅटोची आवक वाढत आहे. वाढत्या टोमॅटोच्या आवकेचा भावावर काही प्रमाणात दबाव देखील येतोय. टोमॅटोच्या भावात झालेली घसरण आजही कायम होती. टोमॅटोचे भाव मागील तीन आठवड्यांमध्ये क्विंटल मागे किमान पाचशे ते आठशे रुपयांनी कमी झाले होते. टोमॅटोचा बाजार सध्या दीड हजार ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. इतरही भाजीपाल्याचे भाव कमी झाले, त्याचाही दबाव टोमॅटो बाजारावर दिसून येत आहे असं व्यापारी सांगतायत. बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज देखील टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी आणि व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. नव्या तुरीची देशातील काही प्रमाणात आवक सुरू झाली, पण नव्या तुरीची आवक खूपच कमी आहे. आवकेचा दबाव वाढण्यासाठी किमान आणखी एक ते दीड महिना लागेल असं सांगितलं जात आहे. परंतु नवा माल बाजारात येण्याच्या सेंटिमेंटमुळे आणि उत्पादन वाढीच्या शक्यतेमुळे बाजार दबावात आलाय. देशातील बाजारात सध्या तुरीला सरासरी साडेसात हजार ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीला उठाव देखील चांगला आहे, तर बाजारातील सध्याची आवक कमीच आहे. पुढील काही आठवड्यानंतर तुरीची आवक वाढण्याला सुरुवात होईल असं व्यापारी सांगतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.